Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्ष सध्या जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे. या पक्षात पुढील आठ दिवसात मोठा भूकंप होईल. त्यानंतर त्या पक्षात कोण राहणार व कोण नाही राहणार हे स्पष्ट होईल, असे सूचक विधान भाजप नेते तथा मंत्री गिरीश महाजन यांनी सोमवारी केले आहे. त्यांच्या या दाव्यामुळे ठाकरे गटात एकच खळबळ उडाली आहे. महाजन पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की, संजय राऊत नाशिकमध्ये येऊन संघटनात्मक बैठक घेऊन गेले, पण त्यांच्या बोलण्यामुळे स्वतः उद्धव ठाकरेही बेजार झाले असतील. पण आता तो विषय आऊट ऑफ कंट्रोल झाला आहे. संजय राऊत एकटेच ठाकरे गट संपवण्यासाठी पुरेसे आहेत. त्याला इतरांची गरज लागणार नाही. त्यांची बडबड व विचार काय आहे ते नंतर पाहू. तूर्त निवडणुकीला सामोरे या, त्यानंतर आपण भेटू. नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. पुढे काय होते ते आठवड्याभरात स्पष्ट होईल. आठ दिवस थांबा, पुढे काय होते ते पहा. सगळे मोठे प्रवेश असतील, त्यात काही पक्ष अक्षरशः नेस्तनाबूत होतील, असे ते म्हणाले. महाजन यांनी यावेळी नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भाष्य करताना आपण कुंभमेळा मंत्री असून आपल्यावर मोठी जबाबदारी असल्याचे यावेळी प्रामुख्याने अधोरेखित केले. कालच्या बैठकीसाठी केवळ मंत्री महोदयांना निमंत्रित निमंत्रण होते. आमदार खासदार यांना नव्हते. काही आमदार मुख्यमंत्री असल्यामुळे आल्यामुळे या कार्यक्रमाला आले. या बैठकीला तेराच्या तेरा आखाड्यांचे महंत आले, असे पहिल्यांदाच घडले, असेही ते देखील म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.